नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण संगणक प्रश्न सराव 4 हा घटक घेऊन आलेलो आहोत, जे की ICDSच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे आणि परीक्षा खूप जवळ आलेली असल्यामुळे तुम्हाला फास्टमध्ये रिव्हिजन करायचं आहे. खूप छोटाच व्हिडिओ आहे, 10-12 मिनिटाचा, तर तुम्ही हे शेवटपर्यंत पहा, स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जर तुमचं काही राहिलं असेल तर ह्याच्यामधून कवर होईल. आणि आपल्या चॅनलला एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ICDSचे जे जे घटक आहेत त्याच्यावरचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते प्लेलिस्टमधले व्हिडिओ तुम्ही सर्व पाहून घ्या फास्टमध्ये, कारण तुमचं एक रिव्हिजन होईल आणि खूप महत्त्वाचा डेटा तुम्हाला मिळेल. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन होईल. परीक्षा खूप जवळ आलेली असल्यामुळं तुम्ही अभ्यासावर आता रिव्हिजनवर जास्त फोकस करा, जास्त वाचत बसू नका. तर चला तर मग मैत्रिणींनो, आपण पाहूयात संगणक प्रश्न सराव 4. हां, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न पहिला, डॅडॅश ऑप्शनच्या सहाय्याने बॉर्डर विड्थ चेंज करता येते. बघा, डॅडॅश ऑप्शनच्या सहाय्याने बॉर्डर विड्थ चेंज करता येते, तर इन्सर्टच्या सहाय्याने बॉर्डर विड्थ चेंज करता येते. प्रश्न दुसरा, अनलॉक कम्प्युटर्सने दिलेला रिझल्ट डॅडॅश असतो. म्हणजे अनलॉक कम्प्युटर्सने दिलेला रिझल्ट हा कसा असतो असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे टेम्पररी रिझल्ट असतो. कसा असतो? टेम्पररी रिझल्ट असतो. प्रश्न तिसरा, पॉवर पॉईंटमध्ये बॅकग्राऊंड कमांड ग्रुप डॅडॅश टॅबमध्ये असते. म्हणजे पॉवर पॉईंटमध्ये बॅकग्राऊंड कमांड ग्रुप कोणत्या टॅबमध्ये असते? तर डिझाईन टॅबमध्ये असते. कुठं असते? डिझाईन टॅबमध्ये. प्रश्न चौथा, डॅडॅश हा प्रोग्राम सेट असून अँटीव्हायरस प्रोग्राममधील व्हायरस शोधतो. बघा, आता प्रश्न नीट बघा. डॅडॅश हा प्रोग्राम सेट असून अँटीव्हायरस प्रोग्राममधील व्हायरस शोधतो. तर कोणता प्रोग्राम हा सेट असतो? तर व्हायरस स्कॅन. उत्तर आहे व्हायरस स्कॅन हा प्रोग्राम सेट असून अँटीव्हायरस प्रोग्राममधील व्हायरस शोधतो. प्रश्न पाचवा बघा, डॅडॅश हे दोन्ही हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे कलेक्शन आहे. इथं थोडं मिस्टेक झाली. डॅडॅश हे दोन्ही हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे मिश्रण चे कलेक्शन आहे. तर computer सिस्टीम हे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर या दोन्हीचे काय आहे? कलेक्शन आहे. कोण? Computer system. उत्तर आहे computer सिस्टीम.
प्रश्न सहावा, कोणत्या ऑप्शनचा वापर चेकिंग ग्रामर स्पेलिंगसाठी होतो? बघा, असा कोणता ऑप्शन आहे त्याचा वापर चेकिंग ग्रामर स्पेलिंगसाठी होतो? तर उत्तर आहे ग्रामर अँड स्पेलिंग. कोणता ऑप्शन आहे? ग्रामर अँड स्पेलिंग हे ऑप्शन चेकिंग ग्रामर स्पेलिंगसाठी वापरल्या जाते. प्रश्न सातवा, ईमेलमध्ये कोणता ऑप्शन अवेलेबल नसतो? बघा, ईमेलमध्ये कोणता ऑप्शन अवेलेबल नसतो? तर झिप, ZIP, zip हे अवेलेबल नसते ईमेलमध्ये. प्रश्न आठवा, कोणती पहिली इलेक्ट्रॉनिक मेसेज सिस्टीम आहे जी नेटवर्कवर मेसेज सेंड करते? बघा, कोणती अशी पहिली इलेक्ट्रॉनिक मेसेज सिस्टीम आहे जी नेटवर्कवर मेसेज सेंड करते? तर ते आहे ईमेल. काय आहे? ईमेल हे पहिली इलेक्ट्रॉनिक मेसेज सिस्टीम आहे जी नेटवर्कवर मेसेज सेंड करते. प्रश्न नववा, कोणते ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? असे कोणते ॲप्लिकेशन आहे ते सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? तर उत्तर आहे ब्राउझर. कोणते आहे? ब्राउझर ॲप्लिकेशन हे सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे. प्रश्न दहावा, वेबसाईट बघण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरतात? बघा, एखादी वेबसाईट बघायची असेल आपल्याला तर त्याच्यासाठी कोणता प्रोग्राम वापरतात? तर उत्तर आहे इंटरनेट एक्सप्लोरर. कोणतं साईट वापरतात? इंटरनेट एक्सप्लोरर हे साईट वापरतात. प्रश्न 11वा, कोणती शॉर्टकट की इंटरनेट एक्सप्रेस स्टॉप करण्यासाठी वापरतात? अशी कोणती शॉर्टकट की आहे जी इंटरनेट एक्सप्रेस स्टॉप करण्यासाठी वापरतात? तर उत्तर आहे ESC. कोणती आहे? ESC ही एक शॉर्टकट की आहे जी इंटरनेट एक्सप्रेस स्टॉप करण्यासाठी वापरतात. विद्यार्थी मैत्रिणींनो, प्रश्न कसे वाटत आहेत? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर ICDSचे संपूर्ण जे घटक आहे, टॉपिक आहे, त्याची प्लेलिस्ट बनवलेली आहे. ते आता शेवटी शेवटी तुम्हाला आता परीक्षा खूप तोंडावर आलेली आहे, तर एकदा रिव्हिजन म्हणून तुम्ही सर्व प्लेलिस्ट पाहून घ्या. म्हणजे तुम्हाला एक प्रत्येक व्हिडिओ एक 17, 18, 16 मिनटाचे, 20 मिनटाच्या आतलेच व्हिडिओ आहेत तुम्हाला आणि खूप महत्त्वाचा डाटा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातो. एक फास्टमध्ये रिव्हिजन होते. एक थोडं स्पीड वाढून जरी तुम्ही बघितला तरी खूप कमी वेळामध्ये खूप छान असा कंटेंट तुम्हाला मिळेल आणि तुमचं फास्ट पे मध्ये रिव्हिजन होईल. आता रिव्हिजनच करण्याची वेळ आहे, आता जास्त फापट पसारा वाचत बसण्याची वेळ नाही. तर तुम्ही हे प्लेलिस्टमधले व्हिडिओ एकदा सगळे पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक छान रिव्हिजन होईल आणि तुम्हाला पेपर सोडवताना थोडा कॉन्फिडन्स येईल आणि खूप फायदा होईल परीक्षेमध्ये. आला लक्षात? प्रश्न 12वा, लेसर प्रिंटर डॉट मॅट्रिक्स आणि लाईन प्रिंटरपेक्षा अधिक वेगाने छपाई करतात. बघा, लेसर प्रिंटर डॉट मॅट्रिक्स आणि लाईन प्रिंटरपेक्षा अधिक वेगाने छपाई करतात, हे बरोबर आहे की चूक आहे असा प्रश्न आहे. तर बरोबर आहे. बघा, लेसर प्रिंटर हे डॉट मॅट्रिक्स आणि लाईन प्रिंटरपेक्षा अधिक वेगाने छपाई करतात.
बघा, प्रश्न 13वा, वीज प्रवाह बंद झाल्यावर कोणत्या मेमरीमधील मेमरी कंटेंट नाहीसे होतात? बघा, जर समजा लाईट गेली आणि वीज प्रवाह बंद झाला म्हणजे खंडित झाल्यावर कोणत्या मेमरीमधील मेमरी कंटेंट नाहीसे होतात? तर लाईट गेल्यावर कुठल्या मेमरीमधलं आपण जे डाटा केलेला आहे तर ते डाटा नाहीसा होतो, तर प्रायमरी मेमरीमधला कंटेंट हा नाहीसा होतो. प्रश्न 14वा, दुसऱ्या पिढीमधील कम्प्युटर्स डॅडॅश या कालावधीमध्ये वापरले होते. बघा, जी संगणकाची दुसरी पिढी आहे होती त्यामधील कम्प्युटर्स हे डॅडॅश कालावधीमध्ये वापरले गेले होते. तर उत्तर आहे 1963 ते 1971 या कालावधीमध्ये कम्प्युटरच्या दुसऱ्या पिढीतील संगणक वापरले गेले होते. प्रश्न 15वा, टेबलमधील टेक्स्टची दिशा बदलू शकता येते. बघा, आता हे पण प्रश्न बरोबर की चूक आहे असा आहे. टेबलमधील टेक्स्टची दिशा बदलू शकता येते, चूक आहे की बरोबर आहे? तर बरोबर आहे. जर एखादा आपण टेबल केला तर ते आपल्याला त्याची दिशा बदलता येते, म्हणजे राईटला, लेफ्टला, मिडलला असं तुम्हाला त्याची दिशा बदलता येते, तर हे बरोबर आहे. प्रश्न 16वा, प्रत्येक वेबसाईटला सारखाच URL असतो, तर हे चूक आहे की बरोबर आहे असा प्रश्न आहे. तर हे बघा, प्रत्येक वेबसाईटला सारखाच URL असतो का? नसतो. म्हणजे प्रत्येक वेबसाईटचा URL हा वेगळा असतो. म्हणून हे प्रश्न कसा आहे, म्हणजे ह्याचं उत्तर काय आहे? चूक आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा, म्हणजे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणीला शेअर केलं तर त्यांचाही फायदा होईल, तुमच्या जवळच्या मैत्रिणीचा, आणि तुम्हालाही फायदा होईल. प्रश्न 17वा, फक्त पॉवर पॉईंटमध्ये डॅडॅश हा टॅब उपलब्ध असतो. बघा, फक्त पॉवर पॉईंटमध्येच हा टॅब उपलब्ध असतो, तर कोणता असा टॅब आहे जो फक्त पॉवर पॉईंटमध्येच असतो? तर स्लाईड शो. म्हणजे पॉवर पॉईंट आपण जेव्हा ते सॉफ्टवेअर यूज करतो ना, त्याच्यामध्ये स्लाईड शो दाखवता येतात, म्हणजे प्रत्येक स्लाईडवर आपल्याला एखादं PPT म्हणजे प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवता येते. प्रश्न 18वा, जर आपल्याला कोणत्याही प्रकारची फाईल ईमेलवर सेंड असेल तर त्यास काय म्हणतात? जर आपल्या कोणत्याही प्रकारची एखादी फाईल ईमेलवर सेंड असेल तर त्यास काय म्हणतात? तर आता ईमेल पाठवायचा आहे, तुम्ही मॅटर टाईप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी फाईल त्याच्यावर सेंड करा, म्हणजे द्यायची आहे, एखादा फोटो आहे किंवा एखादा PDF आहे, तर सेंड करायचं असेल तर त्याला काय म्हणतात? तर ते अटॅचमेंट असते, एक पिनसारखं ऑप्शन असते आणि त्याला तिथं अटॅचमेंट असते, ते क्लिक केले की तुम्हाला ती एखादी फाईल किंवा एखादा फोटो किंवा एखादी इमेज आपल्याला घेता येते, त्याला म्हणतात अटॅचमेंट. आलं लक्षात? प्रश्न 19वा, जर तुम्हाला एखादे वर्डमधील कॅरेक्टर खाली ओढलेले दाखवायचे असेल तर डॅडॅश हे बटन वापरले जाते. जर तुम्हाला एखाद्या वर्डमधील कॅरेक्टर खाली ओढलेले दाखवायचे असेल तर डॅडॅश हे बटन वापरले जाते. तर उत्तर आहे सबस्क्रिप्ट. काय आहे उत्तर? सबस्क्रिप्ट हे बटन वापरले जाते. जेव्हा वर्ड लोड होतात तेव्हा उघडणारी स्क्रीनवर डॅडॅश डॉक्युमेंट नेम दिसते. एखादा वर्ड लोड होत आहे तर तेव्हा ती जी computer म्हणजे स्क्रीनवर एखादी उघडणारा डॉक्युमेंट आहे त्याच्यावर काय नाव दिसते, म्हणजे कोणतं नाव दिसते, तर डॉक्युमेंट 1 हे नेम दिसते. आलं लक्षात? प्रश्न 21वा, ज्या कम्प्युटर्समध्ये व्हॅक्यूम ट्यूब असतात ते computer डॅडॅश जनरेशन कम्प्युटर्स असतात. आता बघा, ज्या ज्या कम्प्युटरमध्ये व्हॅक्यूम ट्यूब असतात ते computer डॅडॅश जनरेशनचे computer आहेत असे ओळखले जाते. तर उत्तर आहे फर्स्ट जनरेशन. काय उत्तर आहे? फर्स्ट जनरेशनचे computer आहेत असे ओळखले जाते. प्रश्न 22वा, कोणती सर्व्हिस ही फर्स्ट इंटरनेट प्रोव्हायडर सर्व्हिस आहे? बघा, आता अशी म्हणजे कम्प्युटरची अशी कोणती सर्व्हिस आहे ती फर्स्ट इंटरनेट प्रोव्हायडर सर्व्हिस आहे? तर उत्तर आहे आर्पानेट. उत्तर आहे आर्पानेट ही सर्व्हिस आहे ती फर्स्ट इंटरनेट प्रोव्हायडर सर्व्हिस म्हणून ओळखल्या जाते, म्हणजे ती आहे सर्व्हिस आर्पानेट. प्रश्न 23वा, कोणत्या ऑप्शनने स्लाईडमधील सर्व ऑब्जेक्ट्स सिलेक्ट करता येतात? आता बघा, कोणतं ऑप्शन आहे त्याच्यामधले स्लाईड आहे एखादी, त्याच्यामधले सर्व ऑब्जेक्ट सिलेक्ट करता येतात. तर जर एखाद्या स्लाईडमधले सर्व ऑब्जेक्ट आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत, त्याला कुठला फॉन्ट चेंज करायचा असेल त्याचं किंवा बोल्ड म्हणजे असं काही त्याच्यावर इफेक्ट दाखवायचे असतील तर त्याच्यासाठी कोणतं ऑब्जेक्ट सिलेक्ट करता येतो, म्हणजे काय ऑप्शन आहे? तर Ctrl+A, Ctrl+A हे ऑप्शन आहे. प्रश्न 24वा, आपण रोममध्ये माहिती लिहू शकतो. बघा, हे चूक की बरोबर आहे? आपण रोममध्ये माहिती लिहू शकतो, चूक आहे की बरोबर आहे? तर हे चूक आहे, म्हणजे आपण रोममध्ये माहिती लिहू शकत नाही. प्रश्न 25वा, इच्छित आउटपुट घेण्यासाठी डेटा हा डॅडॅशच्या मदतीने प्रोसेस केला जातो. म्हणजे इच्छित आपल्याला जर एखादा आपल्या मनावर किंवा आपल्याला जसा पाहिजे तसा डेटा जर घ्यायचा असेल तर डॅडॅशच्या मदतीने प्रोसेस केला जातो तो डेटा. म्हणजे कशाच्या मदतीने प्रोसेस केला जातो? तर प्रोग्रामच्या मदतीने हा डेटा प्रोसेस केला जातो. तर मैत्रिणींनो, आज आपण 25 प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला प्रश्न कसे वाटले, कंटेंट कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा.
लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला आपल्याला काही पैसे लागत नाहीत, तर ते तुम्ही नक्की करा. आणि परीक्षा म्हणजे कॉन्सन्ट्रेशन करून आता राहिलेले दिवस अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही. क्लिअर माइंडनं व्यवस्थित रिव्हिजन करा. आता जास्त पुस्तकं वाचत बसू नका, जेवढा तुमचा अभ्यास झाला आहे त्याचंच रिव्हिजन करा. कारण जर तुम्ही आता खूप हे वाचू की ते वाचू असं करत बसला तर तुमचा खूप गोंधळ होईल आणि परीक्षेमध्ये काहीच आठवणार नाही. त्यासाठी आपल्या हे यूट्यूब चॅनलला ICDSचे तांत्रिकचे सगळ्या घटकांवर बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही एकदा असं फास्टमध्ये रिव्हिजन करून घ्या. म्हणजे तुम्हाला कसं रिव्हिजन केलं तर तुम्हाला पटकन लक्षात येते की ह्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे म्हणून. असं कन्फ्युजन असेल तर तेही थोडं दूर होते आणि अजून उत्तरं मनावर बिंबवल्या जातात. तर ते सगळे तुम्ही पाहून घ्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप छान अभ्यास करा. ऑल the best अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी सुद्धा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.